वैयक्तिक शेततळे या घटकाकरिता 639.40 लाख निधी मंजूर. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकाकरिता 639.40 लक्ष निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे ज्या शेतकऱ्यांनी बनविले असेल, अशा शेतकऱ्यांना हा निधी वितरित करण्याचे संबंधित विभागाला आदेश दिले आहे. दिनांक 21 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने हा शासन निर्णय काढलेला आहे. हा शासन निर्णय तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर बघू शकता. या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. शासन निर्णय डाउनलोड करण्याकरता या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या या निर्णयाचा हा साकेत क्रमांक तिथे टाकावा लागेल. त्यानंतर तुम्ही PDF फाईलमध्ये हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता. या शासन निर्णयामुळे ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक शेततळे बनवले होते व अनुदान प्रलंबित होते, अशा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे व त्यांना दिलासा मिळणार आहे, कारण या शासन निर्णयामध्ये त्यांचा निधी वितरित करण्याचे निर्देश संबंधित विभागाला दिलेले आहे.